माझ्या भावाच्या अंगावर छप्पन घाव, सीएम फडणवीसांचे विधानसभेत उत्तर. मयत देशमुखांच्या भावाची सर्वात मोठी प्रतिक्रिया. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येवर विधानसभेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठ्या कारवाईचे संकेत दिलेत. या हत्येत वाल्मिक कराड याचा संबंध आढळला मग कोणी आडवा आला तरी सोडणार नाही असे सांगून हत्येची न्यायालयीन आणि विशेष पथकामार्फत चौकशी होईल, तसेच संघटित गुन्हेगारी कायद्यानुसार कारवाई करतानाच पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांच्या बदलीची घोषणा मुख्यमंत्री फडणवीस यांनी केली आहे. मग यावर मयत संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांची प्रतिक्रिया आता समोर आली आहे. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला आज तेरा दिवस पूर्ण होत आहेत. भाऊ मयत संतोष देशमुख यांच्या अंगावर छप्पन घाव होते, त्यामुळे उद्या सायंकाळपर्यंत हत्येतील सर्व आरोपींना अटक करा, मारेकऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे अशी मागणी धनंजय देशमुख यांनी केली आहे. बीड जिल्ह्यात अराजकता माजलेली आहे, ती मोडून काढली पाहिजे, हे सर्व प्रकार कुठेतरी थांबले पाहिजे अशी अपेक्षा धनंजय देशमुख यांनी व्यक्त केली आहे. नेमकं काय म्हणाले धनंजय देशमुख आपण पाहूया.
जे मुख्यमंत्री साहेबांना आज जे निवेदन दिलं, सर सर्वांना जे ते बोलले आता सभागृहात, त्यावर पुढील कारवाई जलद गतीने करण्यात यावी आणि आरोपी उद्या संध्याकाळपर्यंत पकडण्यात यावे अशी मी मागणी करेन.
त्यांनी असं देखील सांगितलंय की या संपूर्ण प्रकरणाचा आता तीन ते सहा महिन्यामध्ये पूर्ण तपास केला जाईल.
हा, तर माझं असं म्हणणं आहे की त्यांनी तो दिला आहे वेळ तीन ते सहा महिन्यात, पण जितक्या जलद गतीने हे सगळं करता येईल तेवढ्या जलद गतीने त्यांनी ते करावं अशी माझी मागणी राहील.
या संपूर्ण प्रकरणाचा तपास आता आय बी लेवलचे अधिकारी करणार आहेत आणि दुसरीकडे न्यायालयीन चौकशी देखील केली जाईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
हा,
यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या मागण्या होत आहेत. तुम्ही कसं
नाही, त्यांना जो तपास आहे त्यांच्या सोयीसाठी, म्हणजे त्यांना सोयीस्कर होत आहे अशा त्यांनी सगळ्या ज्या यंत्रणा आहेत त्या कार्यान्वित करून हा तपास पुढे न्यावा.
या प्रकरणामध्ये आता एस पींची बदली करण्यात आलेली आहे. यापूर्वी पी एस आय निलंबित झाले, पी आयची सुद्धा बदली झाली. आता उर्वरित काही पोलीस अधिकाऱ्यांवरती तुमचं काही म्हणणं आहे का किंवा काही मागणी असणार?
जे कोणी कार्यान्वित आहेत, जे कोणी येतील त्यांना एकच मागणी आहे की तपासात कुठला कसर न म्हणजे कसूर न ठेवता जितक्या जलद गतीनं तुम्हाला तपास करता येईल आणि आरोपी जेरबंद करता येतील तेवढे तुम्ही करावे.
अ, मुख्यमंत्र्यांनी असंही सांगितलं की जे आरोपी आहेत, खंडणीचा प्रकार असेल, यामध्ये पाळंमुळं खोदू आम्ही आणि सर्वांवरती मकोका अंतर्गत देखील कारवाई करू.
हां, ते केलंच पाहिजे. संघटित गुन्हेगारी हीच मोठ्या गुन्ह्याला बळ म्हणजे बळ देते. त्यामुळे जे त्यांनी विधान केलं आहे तर ती कारवाई झालीच पाहिजे. त्याच्याशिवाय हे संघटित गुन्हेगारी कुठेतरी थांबणार नाही आणि जे पुढे होणारं जे भयावह परिस्थिती आहे ती कुठेतरी कमी होण्यात मदत होईल.
मुख्यमंत्र्यांनी असंही सांगितलं की या संपूर्ण अ, बाबतची भरपाई करू शकत नाही, मात्र कुटुंबियांना एक दहा लाख रुपयाची मदत सरकार करते.
हा हा मला मदतीची अपेक्षा आहे. माझ्या भावाला न्याय देण्यात जे कोणी जे काही मदत करता येईल ती मदत मला अपेक्षित आहे आणि मला तीच पाहिजे. सध्या तरी माझी प्रमुख मागणी असेल की आरोपीला जेरबंद करा, त्यांना फाशीची शिक्षा द्या, ही माझ्यासाठी खूप मोठी मदत होईल.
त्यांनी वाल्मिक कराड यांचं नाव वारंवार येत असल्यानं त्यांच्याबद्दलही अ, सांगितलं की कोणासोबतही त्यांचा अ, संपर्क असेल, कोणासोबतही फोटो असेल, याकडे कुठल्याही प्रकारे अ, म्हणजे त्यांच्यावर अ, हे केलं जाणार नाही. जी काही कारवाई असेल, ज्यामध्ये ते इन्व्हॉल्व असतील, त्याच्यामध्ये कडक कारवाई केली जाईल.
तेच मला पण तेच अपेक्षित आहे. त्यांनी पण तेच बोलले, जे कोणी गुन्हेगार असेल त्याला सजा झालीच पाहिजे, मग ते कोणी असो. माझी पण तीच भूमिका आहे, त्यांना पण तीच व्यक्त केली.
आता अ, फक्त आरोपींच्या बाबतीतची तुमची सरकारकडे मागणी असणार?
आरोपीला उद्या संध्याकाळपर्यंत त्यांनी जेरबंद करावं ही माझी आत्ताची मागणी आहे.
मुख्यमंत्र्यांवरती विश्वास आहे?
जे त्यांनी आता सगळ्यांना विश्वास म्हणजे आश्वस्त केलंय त्यावर मी विश्वास ठेवणं माझं पण काम आहे.